मैत्रीणू स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज तीस साईज च्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत यामध्ये आपण कुठलंही गणित न करता कुठलेही आकडे मोड न करता सहज आणि सोप्या पद्धतीनं प्रत्येकाला समजेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे नवीन असाल आपल्या चॅनलला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा खूप छान आणि सोप्या पद्धतीत आपल्या चॅनलवरती व्हिडिओ असतात नक्की ट्राय करा एकदा आणि अशाच पद्धतीने तुम्ही घरी तुमच्या ब्लाऊज कट करू शकता चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू उंची घ्यायची आहे ब्लाऊजची सुरुवातीला उंची जी आहे ती तेरा इंच आपली तयार आहे एक इंच मार्किंग म्हणजे चौदा इंच उंची घेतलेली आहे आपण चौदा इंच उंची घेतल्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे गळारुंदी आणि शोल्डरचं मार्किंग करायचं आहे बंद बाजू आहे आपली ही तर गळारुंदी सव्वा दोन इंच घ्यायचं आहे म्हणजे आपला तीस साईज ब्लाऊज आहे त्यामुळे गळारुंदी अडीच इंच आणि तीन इंच आपलं शोल्डर तीन इंच आपण शोल्डर घेतलेला आहे तर आता आपण जिथं गळारुंदी घेतलेली आहे तिथं आपला समोरचा गळा घ्यायचा आहे तर समोरचा गळा आपला तीस साईडचा ब्लाउज आहे तयार साडेपाच आहे हे अर्धा इंच मार्जिन म्हणजे सहा इंच इथंही सव्वा दोन इंचाला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे हा बॉक्स तयार करायचा आहे सव्वा दोनचा आणि समोरील गळ्याला आपल्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे समोरचा गळ्याला पण आपण आकार दिलेला आहे तर आपण आता शोल्डर टाकायचा आहे शोल्डर जिथं आहे तिथं मुंड्याचा घ्यायचा आहे आपल्याला तर आपला मुंडा जो आहे तो साडेपाच इंच आहे तीस साईजचा ब्लाऊज आहे मुंडा आपल्याला साडेपाच इंच घ्यायचं आहे खालीही आपण तीन इंच आहे का बघायचं मुंड्याचं मार्किंग करायचं आणि आपल्याला आता छातीचा चौथा भाग आणि मार्जिन दीड इंच छातीचा चौथा भाग आपला साडेसात इंच कारण आपला ब्लाऊज तीस साईजचा आहे आणि दीड इंच मार्जिन आपल्याला खालीही आपण तेच माप टाकायचं आहे कमरचं माप नाही घेतलं तरी चालतं आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित येतच आता मुंडेचे आकार द्यायचे आहेत मुंड्याला बघा पाठीमागचा दीडचा समोरचा एकचा दोन असे आपल्याला मुंडेचे आकार देऊन घ्यायचे आहेत आणि आपल्याला आता बघा मुंड्याला आपल्याला व्यवस्थित आकार देताना आपल्या साईडला क पेपर करून घ्यायचा आता ह्या दीड इंचाच्या मुंड्याला अगोदर आकार द्यायचा मग एक इंचाला दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे आणि अशा पद्धतीनं व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे हा आपला दीड इंचा आकार झाला एक इंचाचे आकार देण्यासाठी इथून दीड इंच मार्जिन आहे तिथून सुरुवात करून अशा पद्धतीनं आपण दोन्ही आकार देऊन घ्यायचे आहेत तर आता हे दोन्ही आपले आकार आता बघा आपल्या मुंडेच्या समोर सगळा तयार याच्यात त्याचा चौथा भाग मार्जनही तयार आहे आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी घ्यायची आहे क्रॉसपट्टी किती घ्यायची तर उपलब्धच्या बाजूला तीन इंच घ्यायचं आहे आणि आपलं फिटिंगच्या बाजूला अडीच इंच घ्यायचं आहे परत आपण इकडे एक अडीच इंचाला मार्किंग करायची आपल्याला आपल्या क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी आणि अडीच इंचाचा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे सुरुवातीला आपण फिटिंगच्या साईडला जेवढं घेतलेलं आहे तेवढं इकडे हे घ्यायचं मार्किंग करायचं वरती आपला तीन इंचचा पॉईंट आहे आणि परत आपल्याला काय करायचं आहे हे जे आहे ते आपल्या साईडला असं करून घ्यायचं तर असं केल्यामुळं काय होणार आपले आकार जे आहे ते आपल्याला व्यवस्थित देता येतात इथे इथून चालू सुरुवात करायची आहे आकार द्यायला स्किन किंच आणि हे असं आपण वरती करवामध्ये थोडासा आकार देऊन हेच आहे म्हणजे आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित निघते आणि कटोरी आपली परफेक्ट बसते छातीमध्ये तर एक क आपलं कट क्रॉसपट्टीचं मार्किंग झालेलं आहे आता आपण कटोरीचं मार्किंग करायचं आहे कटोरीचं मार्किंग करताना काय करायचं आहे छातीचा चौथा भाग आणि शिले मार्जिन जे आहे त्याचा मध्य काढायचा आहे नऊ आहे नऊचा मध्य आपल्याला साडेचार इंच आहे तो साडेचार इंचाला एक मार्किंग करायचं समोरच्या गळ्याच्या एक इंचाला मार्किंग करायचं आहे आणि एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली अडीच इंचाला मार्किंग करायचं आहे आणि हे तीनही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत बघू शकता आपली कटोरी केसे एकदम छान परफेक्ट असे तयार झालेली आहे तर हे आता आपल्या समोरचं पाठीभांगच्या भागाचं मार्किंग झालेलं आहे खूप सोप्या पद्धतीने इथं मी तुम्हाला एकदम समोरच्या भागाचं कटिंग करून दाखवलेलं आहे तर कटोरी घेताना काय करायचं आणि घ्यायचं सांगते तर काय करायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन जे आहे ह्याचा मध्ये काढायचा आहे कुठलाही ब्लाऊज असू दे सेम असंच करायचं चा, म्हणजे छातीचा चौथा भाग आणि मार्जिन जे आहे त्याचा मध्ये काढायचा सुरुवातीला त्याच्यानंतर अडीच एक इंचाचा जो मुंडा आहे इथून खाली आपल्याला आडो तीस साईज म्हणजे चाळीस साईजपर्यंत जे ब्लाऊज असतील त्यांच्यासाठी अडीच इंच घ्यायचं अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज असेल तर इथं दोनच इंच घ्यायचं आहे आणि तीस साईजपासून चाळीस साईजपर्यंत अंतर आपल्याला किती घ्यायचं आहे अडीच इंच घ्यायचं आहे आणि चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी चाळीस चव्वेचाळीस शेहेचाळीसला तीन घ्यायचं शेहेचाळीस अठ्ठेचाळीसला साडेतीन इंच हे अंतर घ्यायचं आहे आणि हे जे आहे ते सेमी एकच इंच घ्यायचं आहे तर अशा पद्धतीने आपल्याला ते अंतर घ्यायचं आहे म्हणजे तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट करू शकता आणि हे जे जॉईंट करून घ्यायचं आहे तर आपण आता हे जे आहे ते कट करायचं आहे कट करताना आपल्याला इकडून कट करायचा आहे सुरुवातीला आपल्याला मुंडा आपला एक इंच दीड इंचा कट करायचा समोरचा भाग कट करताना आपल्याला एक इंचा मुंडा कट करून घ्यायचा आहे आपण इथं आता गळारून दिला कट करून दे मारायचं आहे आणि आपल्याला हे असं व्यवस्थित असं दोन्ही कट करायचं आहे का पाठीमागचाही गळा आपला एवढा कमी नसतो साडेपाच सहा जर असेल तर तुम्ही कमी असेल तर कट मारा आणि दोन्ही पाठ वेगळे वेगळे करायचा आपण समोरचा गळा जसा आहे तसं कट केलं म्हणजे आपल्याला पाठीमागचा गळा कट करता येतो दोन्ही भाग वेगळे वेगळे करायचे आहेत समोरचा पाठीमागचा तुम्ही समोरच्या साईडला ठेवू आणि हे आपण तयार करून घेऊयात आता हा मुंडा कट विसरायचं नाही तयार आहे तयार आपण गेची तुमची जितकी उंची असेल तितकी घ्या इंची आपली नऊ आहे अर्धा इंच मार्जिन म्हणजे नऊ इथंही आपण सव्वा दोन इंचा मार्किंग करायचं कारण आपण सव्वा सव्वा दोन इंच गळारून घेतलेली आहे बघा आपण इथपर्यंत कट केलेलं आहे ते आपलं एकदम बरोबर आलेलं आहे आणि हे आपण कट करायचं आहे जो कोणी की करायचं असेल तर करायचं नसेल तुम्हाला गोलाकार पाहिजे असेल तर गोलाकार ही देऊ शकता तर आता आपण पाठीमागचा भाग पण तयार झालेला आहे आता आपण कटोरी आहे ती वाढवून घ्यायची आहे

सुरुवातीला जशी आपली कटोरी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे कटोरी क्रॉस नाही ठेवली तरी चालतं था, क्रॉस क्रॉस ठेवली तरी चालतं था। तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे कटोरी क्रॉस ठेवून वाढवायची का कटोरी सरळ ठेवून वाढवायची तोही बघा तुम्ही सेम येतं दोन्ही काही फरक पडत नाही त्यामध्ये क्रॉस कटोरी ठेवून कुणी कुणी वाढवतात हो पण ती आणि सेमच कटोरी येते कटोरी आपण मार्किंग केलेली आहे आता मार्किंग केल्या त्याच्यानंतर आता आपल्याला

हे जे आहे ते आपण क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे हे बघा असं आता आपल्याला इथं समोरच्या गळ्याला बिलकुल अंतर न घेता फक्त आपण हे क्रॉसमध्ये जॉईंट करून घ्यायचं आहे कारण आता समोरचा गळा खूप मोठा होता त्यामुळे आपण इथं काहीच न घेता फक्त क्रॉस मार्किंग केलेला आहे आणि आप आपल्याला इथं फक्त वरती पाव इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला हे वाढवत वाढवत अंतर या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे ही पसर कटोरीला आकार द्यायचा नाही कारण कटोरी तीस साईजची आहे मग आपल्याला जास्त कटोरी मोठी नाही पाहिजे साईजनुसार आपल्याला पाहिजे म्हणून आपण ते तसं मार्किंग केलेलं आहे एकदम छान अशी कटोरी आहे तयार आपली तर ही ती साईजची कटोरी आहे टक्स कसा घ्यायचा टक्स जो आहे तो आपला तर इकडच्या बाजूला दीड इंच घ्यायचं असतं इकडच्या बाजूला दीड इंच आणि वरती टक्स आहे तो आपला अडीच इंचा म्हणजे आपण फोल्ड केल्यानंतर आपलं हे दीड इंच येणार असं फोल्ड करून आपण दीड इंच घेतो ना त्या पद्धतीने आणि हे क्रॉसमध्ये जोडायचं आहे अशा पद्धतीने आपलं हे कटिंग तयार झालेलं आहे व्यवस्थित असं कटोरीचं परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे आपलं बघू शकता तुम्ही आता हे दोन टोक आहेत ते एकमेकावरती असे ठेवायचे म्हणजे आपली कटोरी परफेक्ट आली आहे का आपल्या लक्षात येईल असं आणि बघायचं आहे हे एकमेकावरती ठेवायचे आणि बघायचे कमी जास्त अंतर झालं असेल तर कट करू शकता तुम्ही तर बघा ही कटोरी आपली साईड पेट पट्टीपेक्षा अर्धा इंच कटोरी एक्स्ट्राच पाहिजे म्हणजे आपल्याला कटोरी खालच्या साईडने उरली तरी कट करता येते आणि हे आपला बघा अशा पद्धतीने बघा मैत्रीण खूप सोप्या पद्धतीने ती साईजच्या कटोरी ब्लाउजचं कटिंग करून दाखवलेलं आहे बाई कटिंग हवी असेल तर बाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे तोही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा तर आपल्या चॅनलवरती प्रत्येक साईजची बाई कटिंग कशी करायची तो चार्ट आहे आणि चार्टमध्ये मी एक बाई कटिंग करून दाखवलेली आहे तो व्हिडिओ बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन म्हणजे तुम्हाला प्रत कुठलाही ब्लाऊज असू द्या कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या त्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करता येणार आहे तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद